छत्रपती संभाजीनगरमधील प्रभाग क्रमांक सोळा मधील कैलासनगर भागातील दादाच्या राष्ट्रवादीचं कार्यालय अज्ञात व्यक्तीने जे आहे ते आज सकाळी जाळण्याचा प्रयत्न केला आहे. आपण बघतोय कैलासनगरमध्ये जे आहे ते दादाच्या राष्ट्रवादीचं कार्यालय महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी तयार करण्यात आलं आहे. मात्र कुणीतरी अज्ञात व्यक्तीने जे आहे ते रात्री हा कार्यालय जाळण्याचा प्रयत्न केला. याचा सी सी टी व्ही सुद्धा समोर आल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. आणि आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये दादाच्या राष्ट्रवादीनं कोणासोबतही युती केली नाही आणि स्वतंत्र उमेदवार रिंगणात उतरवले. मात्र अशा पद्धतीने जे आहे ते अचानक जे आहे ते कोणतरी अज्ञात व्यक्तीनं हे कार्यालय जाळण्याचा प्रयत्न केल्यामुळं शहरातील राजकीय वातावरण सुद्धा या ठिकाणी तापल्याचं चित्र पाहायला मिळतं. आणि या कार्यालयाबाहेर मोठ्या संख्येनं दादाच्या राष्ट्रवादी पदाधिकारी एकत्र आलेत. आपल्यासोबत शहर जिल्हा अध्यक्ष अभिजित देशमुख आहेत. काय सांगाल, नेमका काय प्रकार आहे?
आज पहाटे सकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान या ठिकाणी आग लागलेली होती. या ठिकाणी परिसरातील नागरिकांनी ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी मागे बघितलं आपण, आमचे चार ते पाच कार्यकर्ते त्या ठिकाणी झोपलेले होते. परिसरातल्या नागरिकांनी त्यांना उठवलं आणि त्यांना सांगितलं की अशी अशी आग लागलेली आहे, आजूबाजूला पूर्ण हायटेन्शन लाईन आहे आणि जर ती आग विझवता विझवली नसती गेली तर मोठा अनर्थ या ठिकाणी घडलेला असतं. आणि जातीपातीच्या राजकारणाला आम्ही थारा देत नाही. आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन या ठिकाणी इलेक्शन, आमचे सगळे उमेदवार इलेक्शन लढत आहेत. व विरोधकांचे पायाचे खालचे वाळू सर हे सरकलेले आहे, त्यामुळे असं काही कृत्य त्यांच्याकडून केलं असावं असा आम्हाला त्यांच्यावर संशय आहे.
तुम्ही स्वतंत्र जे आहे ते उमेदवार रिंगणात उतरवले, अनेक तुमच्या विरोधात, नेमकं कोण असेल यामागं, कोण असेल, कार्यालय कोण जाळलं असेल, कोणावर संशय?
आता त्याचा C C T V footage या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आम्ही पोलिसाला रीतसर तक्रार त्या ठिकाणी दिलेलं आहे. पोलीस योग्य ती कारवाई करतील असं आम्हाला वाटतंय.
माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असं म्हणतात की तो भाजपाचा समर्थक आहे असं वाटतं कार्यालय जाळणारा.
हे बघा, त्याचा C C T V footage आहे, तिची संपूर्ण चौकशी पोलीस प्रशासन करल आणि ते जे आहे चौकशीत जो दोषी आढळल त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. आज आम्हाला ते सांगता येत नाही तो कोणत्या पक्षाचा आहे, काय आहे म्हणून.
म्हणजे बरं, काय कारण काय असतं याच्या मागचं, काय वाटतं तुम्हाला, अंदाज काय वाटतं, प्राथमिक कारण काय वाटतं जाळण्यामागचं, असं कोणी केलं असं?
हे बघा, आम्ही जे आमचे चारही उमेदवारांनी इथं प्रचारामध्ये प्रचंड आघाडी या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे कोणतेच मुद्दे समोरच्या पार्टीकडे राहिलेले नाही आहेत. जातीपातीच्या राजकारणाला लोक आता थारा देत नाही आहेत. आता फक्त आमचे जे उमेदवार आहेत त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून विकास कसा करता येईल याच्याने राज हे केलेलं आहे आणि लोकांचा पाठिंबा आमच्या उमेदवाराला मिळत आहे, त्यामुळे असं कृत्य घडलं असावं असा आमचा अंदाज आहे.
पण अंबादास दानवेंना असंही वाटतं की या प्रभागात जे आहे ते, या नगरात जे आहे ते भाजप आणि दादाच्या राष्ट्रवादी कार्यकर्ते आमने सामने आहेत सात आठ दिवसापासून, त्यातून हा प्रकार झाला असेल.
हे बघा, त्याची संपूर्ण चौकशी पोलीस कमिशनर साहेब करतील. त्याच्यात जो कोणी असेल, कोणत्याही पक्षाचा असो, तो भाजपाचा असेल, सेनेचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, कोणत्याही, तो चौकशी दोषी आढळल्यास त्याच्यावर निश्चित कारवाई करण्यात येईल.
पण कुठेतरी असे प्रकार करून खच्चीकरण करण्याचा प्रकार सुरू आहे तुमचा?
हो, शंभर टक्के आमच्या उमेदवाराचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न आहे, पण आमचे उमेदवार इतके सक्षम आहेत ते आता अजून आजपासून जोमाने कामाला लागतील आणि ह्या परिसरा परिसरातील नागरिकांचा त्यांना वाढता पाठिंबा आहे.
अ, निश्चित आपण बघतो आपल्यासोबत अ, राष्ट्रवादी शहर जिल्हा अध्यक्ष अभिजित देशमुख होते. आम्ही या सगळ्या घटनेबाबत जे आहे ते पोलिसांकडे तक्रार दिली आणि सीसीटीव्ही मध्ये जो कोणी आरोपी असेल त्यांना पोलीस शोधतील असं सुद्धा ते म्हणाले. Camera person Harshal Nikam sir, Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.